ची आहे जी जी पाकिस्तानची पाणी बंद करती, ही बीड जिल्ह्यामधलं जे पाणी बंद झालेले, माझ्या बीड जिल्ह्याला पाणी नाही. आज आम्ही जर आमच्या आया बहिणी सुट्ट्यामध्ये जर जर गावी आलेल्या असत्यान तर जर गावाकडलं पाणी जर आमच्या बंद होत असतं तर आमच्या आया बहिणी वापस आम्ही मुंबईला पाठवावं का? आमच्या बीड जिल्ह्यामध्ये आज आमच्याला संडास बाथरूमला पाणी नाही. आमच्या आया बहिणी रस्त्यावर पाठवायचे का आम्ही संडास बाथरूमला? हा, त्याच्यामुळे मी आज आत्मदहन करत आहे. आज मी टाकीवर चढलेलो आहे. पालन चौक.
मी बोलतो. आज बीड शहराला सत्तावीस दिवस झालं पाणी नाहीये. बीड शहराला पाणीच नाहीये. आमच्या या गल्लीमध्ये सुद्धा नाही आहे. आम्ही ज्या टाकीवर बसलो त्याच्यामधून अर्ध बीड शहर आहे, त्याच्यामध्ये पाणी नाहीये. लोकाला शौचालयाला उघड्यावर जावं लागतंय, शौचालयासाठी सुद्धा पाणी नाहीये. तरी बी बीड नगरपालिकेने, बीडचे आता ज्या आमदार असतील कुणी असतील त्यांनी आज आम्ही ह्या पालन चौक या ठिकाणी, धानोरवाड या ठिकाणी या ज्या टाकीवर चढलो, आमच्या एरियाला पाणी नाहीये. गेल्या सत्तावीस दिवस झालं आमच्या वार्डमध्ये पाणी नाहीये, आमच्या गल्लीमध्ये पाणी नाहीये. शौचालयावर उघड्यावर जावं लागतंय लोकांना. आमच्या गल्लीमध्ये जे जागा आहे त्याच्यामध्ये शौचालयाला उघड्यावर जात आहेत. त्यामध्ये बीडमधले जे प्रतिनिधी असतील, आणि एक तर विशेष म्हणजे ज्या वार्डमध्ये ही जी टाकी आहे त्या वार्डचा नगरसेवक पाणी पुरवठा सभापती ह्या वार्डचा आहे. ज्याच्या वार्डामध्ये ही जी टाकी आहे तो पाणी पुरवठा सभापती, समज आता समज प्रशासकीय बसलेला आहे, पण त्याच्या आधी पाणी पुरवठा सभापती ह्या वार्डचा आहे. ज्या वार्डमध्ये ही जी टाकी आहे आणि ह्या ज्या एरियामध्ये पाणी नाही ते पाणी पुरवठा सभापती ह्या वार्डचा आहे आणि आम्हाला पाण्याची सोय नाही. पाणी आलं सत्तावीस दिवसावर पाणी आलं, पण इतकं पाणी गढूळ होतं ते म्हणजे जनावर सुद्धा हे पाणी पिणार नाही. त्यासाठी आम्ही जोपर्यंत आम्हाला पाणी येत नाही तोपर्यंत आम्ही या टाकीच्या खाली उतरत नाही. ही आमची भूमिका आहे. ओके.